डॉक्टर साहेबांकडे जाऊयात. निखिलजी, आरोग्य विम्यावरील जी एस टी अठरा टक्क्यांवरून थेट शून्य टक्के झालं आहे. त्यामुळे ग्राहकांच्या होणाऱ्या बचतीमुळे तितक्याच हप्त्यामध्ये अधिक आरोग्य सुरक्षेचा पर्याय वाढेल का? याचा उद्योग आणि ग्राहकाला काय लाभ होईल?
Yes sir. सर्वप्रथम मी आभार मानतो दूरदर्शनचे आम्हाला ही संधी दिल्याबद्दल. जसं तुम्ही म्हणालात तर जस्ट उदाहरण द्यायचं झालं तर जर एखाद्याचा प्रीमियम हा दहा हजार रुपये होता आधी, त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी लागून त्याचा प्रीमियम हा टोटल अकरा हजार आठशे झाला असता. खरं आता तो जीएसटी शून्य केल्यामुळे तो त्यांना फक्त दहा हजारच भरावा लागणार आहे. तर व्यक्तीची जर वरचे अठराशे रुपये जे कमी झाले होते ते जर पे करून वाढीव विम्याचं संरक्षण घ्यायचं असेल, जसं की आपण विमा कवच जे आपण विमा कवच जे आपण सम इन्शुर्ड म्हणतो ते ते वाढवून घेऊ शकतात, किंवा मग सुपर टॉपअप अशा पॉलिसी असतात ज्याच्यामध्ये आपण बेस पॉलिसीच्या वरती आणखी सम इन्शुर्ड वाढवून घेऊ शकतो. जसं की आपली न्यू इंडिया अशुरन्सची आरोग्य प्रगती प्लस नावाची टॉपअप आहे, किंवा रायडर्स आहेत ज्याच्यामध्ये आपण बेस आपलं जे संरक्षण कवच आहे त्याच्यामध्ये आपण रायडर घेऊ शकतो. जसं की आपलं हॉस्पिटलायझेशनच्या प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन बेनिफिट ते आपण वाढवून घेऊ शकतो, किंवा मग बरेच रायडर आहेत आमच्या कंपनीने.
म्हणजे एकूणामध्ये आपल्याकडे जी बचत होते त्या बचतीमुळे तितक्याच हप्त्यामध्ये अधिकची आरोग्य सुरक्षा ही ग्राहकाकडून सुनिश्चित केली जाऊ शकते. त्यामुळे एकूणच या आरोग्य विम्याची व्याप्ती वाढली जाऊ शकते. मोरेजी, ही